नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना Ravi's Marathi Blog परिवाराकडून होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता हिंदू वर्षातील शेवटचा महिना म्हणजेच फाल्गुन महिना चालू आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते. होळी हा हिंदू वर्षातील शेवटचा सर्वात मोठा सण आहे. हा सण दोन दिवस किंवा पाच दिवसही साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होळी साजरी केली जाते, त्याला होलिका दहन म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी त्या होळीची राख घेऊन रंग घेऊन खेळले जाते, त्याला धुलिवंदन म्हणजेच धुलवड असे म्हटले जाते. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये होळी हा सण चोवीस मार्च दोन हजार चोवीस या रोजी आला आहे, तर धुळवड धुलिवंदन पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या रोजी आहे. हिंदू पंचांगानुसार धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कल्पचंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्चला सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत चंद्रग्रहण राहणार आहे. परंतु हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. अशामध्ये या ग्रहणाचे सूतक वेध आपल्या देशात मान्य नाहीत आणि त्याचे दुष्परिणामही होणार नाहीत. यामुळे चंद्रग्रहण आहे म्हणून होळी साजरी करावी किंवा करू नये या संभ्रमात पडू नये, तर बिनधास्तपणे होळी साजरी करता येते. तर आता आपण पाहूया होळीचा शुभ दिवस, शुभ मुहूर्त कोणता आहे. पौर्णिमा प्रारंभ होते चोवीस मार्च, वार रविवार, सकाळी नऊ वाजून छप्पन मिनिटापासून प्रो पौर्णिमा आरंभ होते. तर पंचवीस मार्च दोन हजार चोवीस वार सोमवार दुपारी बारा वाजून प पस्तीस मिनिटापर्यंत पौर्णिमेचा कालावधी सांगण्यात आलेला आहे. तर होळी पेटवली जाईल म्हणजे होळी दहनाचा मुहूर्त आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस वार रविवार रात्री अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटापर्यंत या शुभ मुहूर्तावर आपण सर्वांनी होळीचे दहन करायचे आहे. त्याचबरोबर फाल्गुन पौर्णिमेचा उपवास चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवारी केला तरी चालेल. शास्त्रानुसार होळीचे दहन भद्राकाळ यामध्ये करू नये. भद्रकाळ पूजची वेळ आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस रविवार सायंकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटापासून ते सायंकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत असेल. तर भद्रामुखचा वेळ आहे सायंकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते रात्री दहा वाजून सहा मिनिटापर्यंत. हिंदू मान्यतेनुसार होळी दहनाचा मुहूर्त प्रदोष काळात चांगला मानला जातो. सांगण्यात येते की ज्यावेळी पौर्णिमा काळ प्रबळ होतो आणि भद्रा काळ संपतो, ही वेळ होळी दहन करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ मानली जाते. ज्याप्रमाणे इतर कोणत्याही सणात योग्य मुहूर्तावर पूजा न केल्याने कोणताही लाभ होत नाही. त्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर होळीचे दहन न केल्याने सुद्धा चांगले फळ मिळत नाही. यामुळे चांगल्या कार्यासाठी चांगला मुहूर्त असणे व त्या काळातच ते पूर्ण करणे याला खूप महत्त्व देण्यात आले आहे. याचप्रमाणे होलिका चुकीच्या वेळी अयोग्य मुहूर्तावर दहन केल्याने कष्ट आणि अपार दुःख भोगावे लागते. घरात सतत कलह, द्वेष वाढत जातात. यामुळे होलिका दहन नेहमी शुभ मुहूर्तावर केले पाहिजे. शास्त्रानुसार होलिका दहन भद्रारहित रात्री करणे चांगले मानले जाते. तसेच फाल्गुन पौर्णिमेला सायंकाळी गोधुली बेलावर जर भद्रेचा प्रभाव असेल तर अशा वेळीही होलिका दहन करणे टाळले पाहिजे. जे लोक या नियमांचे पालन करीत नाहीत अशा लोकांना परिवारासहित अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे होलिका दहन नेहमी शुभ मुहूर्तावर केले पाहिजे. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे दिलेल्या मुहूर्तानुसारच आपल्याला होलिकेचे दहन करायचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा आणि अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Ravi's Marathi Blog या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.